198 वारच्या प्लॉटमध्ये असलेला बंगलो विकणे आहे. प्लॉटच्या लेफ्ट साईडला ओपन स्पेस आहे. लोकेशन आहे नियर मीनाताई ठाकरे स्टेडियम, हिरावाडी, पंचवटी, नाशिक. खालील बाजूला चार XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग, इंडिव्हिज्युअल बोर देखील आहे. 3 BHK 1708 square फीटचा हा बंगलो आहे. इंडिव्हिज्युअल बंगलो आहे. 2017 सालचे कन्स्ट्रक्शन आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग. या 3 BHK बंगलोमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. लिव्हिंग एरियामध्येच आपणास पूजा रूम देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या लिव्हिंग एरियाला अटॅच ही बाल्कनी आपणास मिळते. याच फ्लोअरला आपणास देण्यात आलेला सेमी फर्निश किचनचा स्पेस बघू शकता. किचनला लागूनच डायनिंग एरिया देखील मिळतो. किचनला लागून असलेला युटिलिटी स्पेस, स्टोरेजसाठी देखील जागा मिळते. याच फ्लोअरला देण्यात आलेला हा कॉमन वॉशरूम. यानंतर हा देण्यात आलेला पहिला बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. या बंगल्यामधील प्रत्येक बेडरूमला अटॅच वॉशरूम येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जिन्यावरून वरती आल्यानंतर देण्यात आलेला प्रशस्त असा फॅमिली सिटिंग एरिया. या फ्लोअरला दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला हा बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड. देण्यात आलेला दुसरा बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत प्रशस्त वॉशरूम आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम. तिसरा बेडरूम देखील प्रशस्त आहे. एल शेपमध्ये रोड फ्रंट अटॅच बाल्कनी मिळते आणि टेरेसवर देखील आपणास सोलरची सुविधा करून देण्यात आलेली आहे. किंमत आहे 1 कोटी 25 लाख, निगोशिएबल.